Welcome to my channel Pratham Rocks twenty five. आणि माझा भाऊ पण आहे आज माझ्यासोबत. आणि मी तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे आम्हाला, मला मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं की हे बघा, आम्ही आज आहे ना इथे असंच मस्करी काहीतरी करत होतो. आमचे डॉग्स बिग्ससाठी आम्ही काहीतरी जेवण बिवण बनवत होतो. आणि आमच्या घराचं टूर देतो आज आम्ही, आमच्या घराचं टूर देणार आहे तुम्हाला. तर आता मी देतो तुम्हाला, एकच मिनटात थांबा, लगेच देतो. हे घ्या, सर्वात पहिला थांबा, बाहेर जाऊन द्या.
ही आमची आजी.
हा, बाहेरून करायला लागणार ना. बघा इथे हा गेट, हे पूर्ण घर. इथून आज सरळ सरळ गेलो पाठीमागे, पाठीमागचं दाखवतो तुम्हाला. हे स्टोर रूम आहे आमचं.
आणि हे आंब्याचं झाड, हे बघा किती आंबे.
हे आंब्याचं झाड आहे. आणि इकडून आपण एंट्री करणार, इकडून शिड्या चढायचं. मग इकडे घर आहे, म्हणजे इथे झोपाळा आहे. मग इकडून झोपाळा आहे, समोर समोर गेलो, इथे खुर्ची आहे, इथे पूर्ण हॉल आहे, इथे देवाचा रूम आहे. हे बघा. आणि आता इकडे पण आहे, इथे पण हे बेडरूम आहे, जिकडे झोपतो आम्ही.
इकडे बेडरूम आहे. आम्ही माझं रूम.
आणि इकडे किचन आहे, जिकडे आम्ही स्वयंपाक करतो, स्वयंपाक.
आणि किचन आहे. आणि इकडे दुसरं बेडरूम.
आणि इकडे आम्ही सगळं नारळ बिरळ, हा नारळ बिरळ पण फोडायसाठी इकडे मशीन आहे. नारळ हे बघ, असं फोडायचं असतं, मला माहिती नाही कसं फोडायचं असतं ते.
हा.
आणि इथे बाथरूम आहे, टॉयलेट आहे. आणि इथे बघा फुल व्ह्यू आहे इथे.
सांग फणस नीट करताय भाजी.
हे दाखव जरा, यांचे प्रश्न उत्तर घे.
हे बघा इथे पण एक आहे.
सांग भाजी नीट. अरे फणसाचं मी.
अरे आता आजीला दाखव.
आणि आता इकडे फणस तोडतायत, फोडतायत.
फोडतायत, गरे काढतायत भाजीला.
हाय कर ग
घरे काढता हाय.
बाबा,
हाय हाय हाय.
ओय हाय कर.
हा, हाय हाय हाय.
घरे काढताय भाजी.
ए कामवाली हाय कर,
हे बाबा.
हाय कर.
आजी आजीला कर.
आजी हाय कर, हाय कर.
हाय.
अरे कर तू हाय. हा आजीने पण हाय केलं. आणि काहीच आता आम्ही इथे गावाला, तुम्ही आम्ही तुम्ही बघितलं सगळे सगळं तूर बघितला.
हा, हाय कर.
ते वरती पण आमचंच आहे, पण वरती दुसरे लोक आहेत म्हणून आता ते आम्ही दाखवू नाही शकत. आणि आज आणि इथे माझा, आणि आता मी तुला तुम्हाला पाठचं दाखवायचं राहिलं ना फक्त.
खळा.
थांब, हा पाठचं आता दाखवते इकडे काय आहे ते. इथे ते आंब्या काढायचं आहे,
इकडे का आंबे काढायचं आणि इकडे पाणी तापवायचं.
हा, इथे चुळली आहे. आणि इकडून अजून एक आहे काहीतरी इकडे.
आता बागेची घ्या, बागेची.
हे कोकोनटचं झाड आहे.
हे बघा इथे परत इकडे हे कोकोनटचं झाड, इथे पण आहे एक जागा.
हा.
आणि इकडे बघा कोकोनटचे साल आहे.
आणि इकडे आणि हे चिकूचं आहे झाड.
चिकूच आहे, पेरूचा आहे, आंब्याचा आहे.
सगळे झाड आहेत आमच्याकडे. सो गाईज आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
तुम्हाला एक
So till then ठीक आहे, बाय
बाय.
Bye.
बोल, तू बोललास ना like
Like, share and subscribe to my brother's channel.
आता बोलला तो. Like, share, subscribe to my channel guys.
Bye bye.
Bye bye.